नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्याचं नाव आहे चिकन बॉलची. आपण जनरली आपण अंड्याची भुर्जी बनवतो. सो आज मी तुम्हाला चिकनची भुर्जी बनवून दाखवणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सो फायनली मित्रांनो, आपण रेसिपीला सुरुवात करत आहे. हे बघा, तवा इथे ठेवलेला आहे गॅसवर. सो आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया सुरुवातीला. सो मित्रांनो, याच्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. बघा, तेल मस्त गरम होऊन द्यायचं आहे, जेणेकरून मस्त तडका लागला पाहिजे. बघा, हे साहित्य आहे. सो मित्रांनो, तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. सो मित्रांनो, फायनली आपण कांदा टाकलेला आहे आणि कांदा आहे ना स्लो गॅसवर भाजून घ्यायचा, मग त्याचा स्वाद एकदम मस्त येतो. आणि आपण फुल गॅस केला तर कांदा करपतो, मग करपल्याचा वास येतो, म्हणून आपण स्लो गॅसवर तो कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. सो मित्रांनो, फायनली आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे. सो आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर आणि मिरची आणि लसणाची पेस्ट बनवली ती टाकणार आहोत आपण. सो आपण हे बघा, मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. मस्त भाजून घ्यायचं आहे. सो आपण त्याच्यामध्ये आता टोमॅटो ॲड करून घेतलेले आहेत. मस्त त्याला टोमॅटोला एकदम पूर्ण स्मॅश होऊन द्यायचा आहे. त्याचा फ्लेवर पूर्ण त्या कांदा आणि ती पेस्ट आहे त्याच्यामध्ये उतरला की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. सो आपण फक्त एक एका मिनिटासाठी त्याला कव्हर करून ठेवू, जेणेकरून लवकर जे टोमॅटो आहेत ना ते मिक्स होतील आणि त्याचा स्वाद पूर्ण आहे त्या टोमॅटोच्या टोमॅटो त्याच्यामध्ये कांद्यामध्ये पूर्ण मिक्स होईल आणि स्वाद मस्त येईल.
हे बघा मित्रांनो, फायनली आपण कवर काढलेलं आहे, झाकण काढलेलं आहे आणि बघा टोमॅटो आहेत त्याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण टाकणार आहोत मसाले. सो मित्रांनो, त्याच्यामध्ये मी मसाले टाकून घेतले, मिरची पावडर घेतले, हळद, गरम मसाला आणि धनिया पावडर वगैरे घेतलेले आहेत. त्याला मिक्स करतो आपण. सो फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मसाले ॲड केल्यानंतर बघा ते त्याची जर चटणी आहे किती छान दिसते, कलर बघा एकदम मस्त कलर आलेला आहे. त्याला एक दोन मिनटं आपण झाकण देऊन त्याला तेल सुटेपर्यंत ते भाजले पाहिजेत. मसाले भाजले ना की त्याचा स्वाद मस्त येतो. सो मित्रांनो, आपण झाकण काढून घेऊया. मस्त दिसायला एकदम कलरफुल एकदम झालेलं आहे. आता फायनल स्टेजला पोहोचलोय आपण. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत चिकनचा खिमा. जे चिकन बॉल्स दाखवले होते ना तुम्हाला मी, त्याचा मी खिमा करून घेतलेला आहे. सो तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे आता. सो फायनली मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये चिकन ॲड केलेलं आहे आणि त्याला मिक्स केलेलं आहे. बघ किती छान दिसतंय, खूप सुंदर दिसतंय. त्याला अजून असं परतवायचं, पूर्ण त्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. सो आपण त्याला एक मिनिटासाठी कव्हर करून ठेवू, त्याचं झाकण ठेवू. सो तुम्ही मित्रांनो विचार करत असाल की हे जे कांद्याची पात आहे ती कधी टाकायची, तर ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट आपलं चिकन शिजलेलं असेल ना तेव्हा त्याच्यानंतर टाकायचं. ह्याला जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे, कारण पूर्ण शिजवलं तर मग ते पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. सो थोडंसं कच्ची राहिली ना कांद्याची पात, खाण्यासाठी मस्त लागते. सो मित्रांनो, व्हिडिओ काढायच्या नादात आपण एक गोष्ट विसरलोय, ती खूप महत्त्वाची, ते म्हणजे मीठ टाकायला विसरलेलं. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया मीठ. हे बघा मित्रांनो, मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याला आता मिक्स करून घेऊ आपण मस्त. सो फायनली मित्रांनो, आपल्याला आपण चिकन बॉलची भुर्जी बनवून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांद्याची पात. सो मित्रांनो, कांद्याची पात टाकलेली आहे. आता त्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे आणि खायला घ्यायचे आहे. सो मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला subscribe करा आणि शेअर करा. धन्यवाद.